कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. मनोज पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा.
मराठा आरक्षणासाठी मराठ्यांचे नेते मनोज जरांगे पाटील व लाखोचा मराठा समाज मुंबईत अमरण उपोषण करत आहेत. याच अनुषंगाने गडहिंग्लज तालुक्यातील मराठ्यांची आज बैठक पार पडली, ज्यात गडहिंग्लजमध्ये यापुढे कशाप्रकारे आंदोलन करायचे, तर मुंबईतील मराठा बांधवांना अन्न पाण्याची कशाप्रकारे सोय करता येईल यावर देखील चर्चा झाली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. याच अनुषंगाने काही प्रमुख मंडळींशी संवाद साधला ते अभिजित मांगले यांनी.
समाज आपल्या न्याय हक्कासाठी रस्त्यावरची लढाई आणि न्यायालयीन लढाई लढत आहे, परंतु त्याला अजून न्याय मिळालेला नाही. म्हणून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्टपासून मुंबईच्या आझाद मैदानावर आपलं अमरण उपोषण सुरू केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या या आंदोलनाला आणि आमच्या भावी पिढ्या ज्या आहेत या पिढ्यांच्या उद्धारासाठी या आंदोलनाला साथ मिळत आहे. सकल मराठा समाज गडहिंग्लज यांच्या वतीनं मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला केवळ आमचा पाठिंबा नाही, तर या पेटलेल्या यज्ञामध्ये आहुती म्हणून सकल मराठा समाजाचा प्रत्येक घटक जो आहे हा प्रत्येक घटक सहभागी होणार आहे. आणि म्हणून मराठा समाजाच्या वतीनं लाक्षणिक उपोषण, रॅली, गावागावामध्ये मराठा आरक्षणासंदर्भातली जनजागृती आणि प्रत्यक्ष आझाद मैदानावर जाऊन त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देणं अशा उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एक मराठा.
गडहिंग्लजमधून आता ठरलं आहे, सगळ्यांची बैठक झाली आहे. गडहिंग्लज शहर आणि तालुक्यातून उद्या 10 वाजता शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर लक्षणीय उपोषणाचा निर्णय घेतला आहे. आणि गडहिंग्लजचे सर्व, गडहिंग्लज तालुक्यातले आणि गडहिंग्लज शहरातले सर्व मराठे जरांगे पाटलांना जो शेवटपर्यंत पाठिंबा देणार. इव्हन तिथल्या लोकांना जेवणाची सुद्धा व्यवस्था करायची सर्व मराठा समाजाने केलेली आहे. ह्यात कुठेही गडहिंग्लजकर कमी पडणार नाही. आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत सगळे मराठा बांधव एकत्रित राहून एकमूठ करून या सरकारला आरक्षण द्यायला भाग पाडणार.
लक्षणीय उपोषण
सदावर्ते कोण रे?
आणि गडहिंग्लज तालुक्यात हजारो संख्येने आम्ही मुंबईला धडक देणार आहोत आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही आम्ही. एक मराठा लाख मराठा, जिथं जरांगे तिथं आम्ही.
करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
सदावर्ते
खाली डोकं वर पाय, लाख मराठा.
गेल्या एक मिनिट, जवळपास 7-8 वर्षांपासून मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी समोर येते. जवळपास 50भर मोर्चा मराठा समाजानं लाखोंचे मोर्चे काढलेले आहेत आणि याच्या आधी 3 वेळा आमचं आंदोलन स्थगित झालेलं आहे. प्रत्येक सरकारनं, कोणत्याही पक्षाचं सरकार सत्तेत असलं की त्यांनी मराठा समाजाला आरक्षण देतो असं फक्त आश्वासन देऊन ते आंदोलन संपवण्याचं काम केलेलं आहे. पण या वेळेला आरपारची लढाई आहे. मनोजदादा जरांगे पाटील भर पावसामध्ये मुंबईत CSTच्या समोर आझाद मैदानामध्ये आज अमरण उपोषणासाठी बसले आहेत आणि त्यासाठी गडहिंग्लज तालुक्यातनं त्यांना सहभाग असावा, त्यांना पाठिंबा असावा म्हणून आम्ही सगळी प्रमुख मंडळी आज इथं बसलो होतो. गडहिंग्लज तालुक्यातनं असं ठरलं आहे की त्या दिवशी त्यांना एक दिवसाचं जेवण आणि एक दिवसाच्या पाण्याची व्यवस्था त्यांची करायची आहे. आमचे बंधू सचिन देसाई, त्यांचे त्यांचे ज्येष्ठ बंधू तिथं कोल्हापूर समाजाचे अध्यक्ष आहेत, कोल्हापूरच्या गडहिंग्लजच्या समाजाचे, त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या मदतीनं आम्ही तो उपक्रम तिथं पार पाडणार आहे. याचबरोबर उद्या सोमवारी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर लाक्षणिक उपोषण एक दिवसीय करणार आहोत. त्यासाठी सगळ्या गोष्टी ठरल्या. त्याच्यानंतर गडहिंग्लज तालुक्यातल्या जवळपास 8 ते 10 गावांच्या मध्ये आम्ही हा उपक्रम राबवणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये हा उपक्रम व्यापक प्रमाणामध्ये केला जाईल, एवढीच या ठिकाणी मी आपल्याला सूचना देऊ इच्छितो की सगळी मंडळी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी इथं जमलेली आहेत आणि ती या वेळेला आरपारची लढाई आम्ही करण्याचं ठरवलेलं आहे.
एक वकील म्हणून हे आरक्षण देणं शक्य आहे, आपल्याला काय वाटतंय?
आरक्षण देणं शक्य आहे वाटतंय. मी उद्या सांगणार होतो भूमिका, तुम्ही आज प्रश्न विचारला. आपल्याला 3 मार्ग आहेत आरक्षण मिळण्याचे. एक, पवार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 50% आरक्षण मर्यादा आपल्याला वाढवून घ्यावी लागणार केंद्राकडनं. तसं झालं तर मराठा समाजाला आरक्षण होऊ शकतं. दुसरा मार्ग आहे, सगळ्याच मराठ्यांना कुणबी म्हणून जर दाखले काढले पश्चिम महाराष्ट्रामध्ये, खानदेशामध्ये आणि विदर्भामध्ये त्याची काही अडचण नाही, कोकणामध्येही काही अडचण नाही आहे, फक्त मध्य महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये त्याची अडचण आहे. ती अडचण सोडवावी शासनानं. नसेल तर तिसरा आणखीन एक मार्ग आहे, तो वेगळ्या पद्धतीनं बसून महाराष्ट्रापुरतं वेगळं, जसं तमिळनाडूने केलेलं आहे तसा एक विशेष अधिवेशन घेऊन आपलं आरक्षण वाढवून ते करता येईल.
त्याच पद्धतीने तुम्ही म्हणताय शासन 3 पद्धतीने आरक्षण देऊ शकतो असं कायदेशीर तरतुदीने देता येऊ शकतं, पण शासनाची दिरंगाई कशाबद्दल वाटतं?
नाही, आता ते शासनाची दिरंगी काय आहे?
शासनाला द्यायला भाग पाडणार आम्ही, सोडणार नाही आम्ही.
शासन कोणत्याही पक्षाचं असलं तरी ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायला लागलं आहे आणि आम्हाला
मराठा खडा तो सरकार से बडा, एक मराठा लाख मराठा.